हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. सोहेलचं बोलणं ऐकून कबीर रागाने म्हणाला, असं विचारायलाही नकोस, मी दोघींनाही माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. इशिता तुझी बहीण असली तरी ती माझी पत्नी आहे आणि पत्नीचा हक्क असतो की ती आपल्या नवऱ्याबरोबर राहावी, भावाबरोबर नाही. कबीरचं बोलणं ऐकून सोहेल कपटीपणे हसत म्हणाला, ओ खरंच? मग तू विसरलास का की अनया माझी पत्नी आहे आणि पत्नीचा हक्क असतो आपल्या नवऱ्यासोबत राहण्याचा, भावासोबत नाही. कबीर त्याचं बोलणं ऐकून रागाने मूठ घट्ट आवळून म्हणाला, पण या दोघी तुझ्यासोबत जाणार नाहीत. इशिता माझ्यासोबत राहील आणि अनयाने आत्ताच कबूल केले की तिला तुझ्यासोबत राहायचं नाहीये. जेव्हा तिने स्वतः सांगितलंय की तू तिच्याशी जबरदस्ती केली आहेस तर मी तिला तिच्या हक्काने घेऊन जाणार आणि जर तू मध्ये पडलास तर मी इथेच तुझा गेम संपवू शकतो. दोघांमध्ये एवढा तुफान वाद बघून अनया आणि इशिता एकमेकींकडे अवाक होऊन बघत होत्या. त्यांना वाटलं होतं की आज भावांशी भेट होईल, पण त्यांना काय ठाऊक होतं की त्यांचा भाऊ रस्त्यावरच भांडतील. कॉलेजमधले काही विद्यार्थी आत जात होते तर काही थांबून हा तमाशा पाहत होते. त्यामुळे इशिताला खूप लाज वाटत होती. अनयानं हे पाहून इशिताच्या जवळ येत म्हटलं, चल आपणच यांना सोडून देऊया, यांच्यामुळं आपलं कॉलेजही सुटेल, त्यापेक्षा आपण दोघी आत जाऊया आणि वर्गात बसूया. हे म्हणून अनयाने दोघांकडे एक कटाक्ष टाकला आणि इशिताचा हात धरून आत गेली. दोघी गेल्यावर कबीर आणि सोहेल दोघांचे असिस्टंट गाडीजवळ उभे राहून हे सगळं बघत होते. त्यांना तर हसू येत होतं, कारण ज्या दोन मुलींसाठी हे दोघं भांडत होते त्यांनाच त्या भांडणात काही इंटरेस्ट नव्हता. सोहेल अजूनही रागाने फणफणत कबीरकडे आला आणि म्हणाला, ठीक आहे, मग तू आपल्या बहिणीला माझ्यासमोर विचार. जर ती तुझ्यासोबत जायला तयार झाली तर मी आत्ताच तिला पाठवतो, पण त्यासाठी माझी एक अट असेल, जे मी फक्त तेव्हाच सांगेन जेव्हा अनया स्वतः बोलून दाखवेल. सोहेलचं बोलणं ऐकून कबीरही मिश्किलपणे हसत म्हणाला, ठीक आहे, मग आत्ताच अनयाला विचारतो, त्यानंतर इकडे. असं म्हणत तो अनयाला शोधायला वळला, पण त्याला ना अनया दिसली ना इशिता. हे पाहून तो घाबरला. सोहेलही लक्षात आलं की ही दोघी कुठेच नाहीत. तेवढ्यात दोघांचे असिस्टंट आले. सोहेलचा असिस्टंट हसत म्हणाला, सर, बहुतेक तुमच्या दोघांच्या भांडणामुळे त्या दोघी कंटाळल्या असाव्यात. म्हणूनच त्यांनी ठरवलं की हे भांडण बघण्यापेक्षा वर्गात जाऊन अभ्यास करणं बरं. त्यामुळे दोन्ही मॅडम आत गेल्या आहेत. जर तुमचं भांडण संपलं असेल तर आपण गाडीत बसूया. आपली मीटिंग होणार आहे. सोहेलने डोळे मिटले तर कबीरचा असिस्टंटही हसत म्हणाला, हो सर, अगदी बरोबर सांगितलंय. तुम्ही दोघे भांडणात एवढे बिझी होतात की दोन्ही मॅडम कॉलेजच्या आत गेल्या. आता त्या बाहेर येईपर्यंत वेळ लागेल, त्यामुळे ऑफिसला जाऊया. आज मीटिंग आहे आणि आपण इथे वेळ खूप खूप वेळ आहोत. हे ऐकून कबीर सोहेलकडे रागाने पाहत म्हणाला, आज तुला सोडतो, पण लक्षात ठेव, लवकरच मी माझ्या बहिणीला माझ्याकडे घेऊन येईन आणि इशिताला तू विसरून जा. मी तिला कधीच तुझ्याकडे परत जाऊ देणार नाही. तुझ्यासारख्या निकृष्ट माणसाला मी ती पात्रच नाही. तू एकटाच राहायला योग्य आहेस, कारण एकटं राहणं तुलाच शोभून दिसतं. असं म्हणत कबीर संतापाने गाडीत बसला. त्याचा असिस्टंटही मागोमाग बसला आणि ड्रायव्हरने गाडी पुढे नेली. सोहेल संतापाने सगळं बघत राहिला आणि मग तोही आपल्या असिस्टंटसह निघून गेला. दरम्यान कॉलेजच्या गेटच्या मागे राघव आणि अनिका हे सगळं ऐकत उभे होते. अनिकाच्या चेहऱ्यावर कपटी हसू आलं आणि ती राघवकडे पाहत म्हणाली, मान्य करावं लागेल, इशिता खूप भारी मुलगी आहे. मला वाटलं होतं की तिच्या मागे फक्त कबीर आहे, पण इथे तर सोहेल मित्तलही तिच्यासाठी वेडा झालाय. कधी कधी मला वाटतं ती तुला सोडून या दोघांकडे जाऊ नये, नाहीतर तुला तिसऱ्या नंबरवर टाकेल. मी आधीच सांगितलं होतं, इशिता एक नंबरची निर्लज्ज मुलगी आहे. तिचं चारित्र्यच बिघडलंय. ती एका पुरुषासोबत कधीच सुखी राहू शकत नाही. अनिकाच्या बोलण्यावर राघव रागाने तिच्याकडे पाहतो आणि तिथून निघून जातो. अनिका त्याला जाताना पाहते आणि हसत स्वतःशी म्हणते, खूप लवकरच मी तुझ्या मनातून इशिताचा विचार पूर्णपणे काढून टाकेन. तुझ्या मनात इतकी द्वेषाची भावना भरून टाकेन की तू तिचा चेहरा पाहणंसुद्धा सहन करू शकणार नाहीस.
इकडे इशिता आणि अनया दोघीही आपापल्या जागेवर बसलेल्या असतात. अचानक बेल वाजण्याचा आवाज येतो. इशिता घड्याळात पाहते. एक लेक्चर संपलेलं असतं. ती विचार करते, इतक्या लवकर बेल कशी काय वाजली? तेव्हाच सर क्लासमध्ये येतात आणि म्हणतात, सॉरी फॉर डिस्टर्बन्स स्टुडंट्स. आत्ताच प्रिन्सिपल सर यांनी सांगितलं आहे की आजच तुमचं लेक्चर इथेच संपतंय. सध्या कॅन्टीनमध्ये तुमच्यासाठी खास पार्टी ठेवली आहे. तुम्ही सगळ्यांनी तिथे जाऊन एन्जॉय करा. पार्टी कशासाठी आहे हे तुम्हाला कॅन्टीनमध्ये गेल्यावर कळेल. चला मज्जा करा. हे सांगून सर निघून जातात. त्यांच्या निघताच सगळे विद्यार्थी क्लासमधून बाहेर पडतात. अनया इशिताकडे येते आणि हसत म्हणते, मान्य करावे लागेल, कबीर भाऊ खूप बदललेत. मला अजिबात वाटलं नव्हतं की ते तुझ्यासाठी भांडतील. मला वाटलं होतं कदाचित एक हाताने मला धरतील आणि दुसऱ्या हाताने तुला सोडून देतील. अनयाच्या या बोलण्यावर इशिता तिच्यासोबत बाहेर जात म्हणते, असं नाही होऊ शकत, कारण त्यांनी स्वतःच सांगितलं आहे की काहीही झालं तरी ते मला स्वतःपासून दूर करणार नाहीत. मला फक्त एवढंच हवं आहे की दोघंही सुरक्षित राहावेत, कोणालाही काही होऊ नये, विशेषतः एकमेकांच्या हातून नाही. दोघंही सतत एकमेकांना धमक्या देतात, त्यामुळे मला खूप भीती वाटते. माझं त्या दोघांशी गहिरं नातं बनलं आहे. एक माझा भाऊ आणि दुसरा माझा नवरा. पाहता पाहता तुझ्या बाबतीतही तेच झालं ना जे माझ्याबरोबर झालं होतं. मीही लग्न करायची इच्छाच नव्हती. तुला आठवतंय ना, तू मला म्हणाली होतीस की माझं तुझ्या भावाशी लग्न व्हावं. पण एक गोष्ट आहे जी मी अजून तुला सांगितली नाही आणि कदाचित तुझ्या भावानेही तुला सांगितली नसेल. अनया थोडी आश्चर्याने विचारते, अशी कोणती गोष्ट आहे जी तू मला सांगितलीच नाहीस? काही लपवत तर नाहीस ना माझ्यापासून? पहा इशिता, जर काही लपवत असशील तर आत्ताच सांग, नाहीतर मी तुझ्याशी बोलणार नाही. अनयाचं बोलणं ऐकून इशिता हलकंसं हसते आणि म्हणते, आधी मला वचन दे, तू रागवणार नाहीस, कारण मी तुला जे सांगणार आहे ते ऐकून तुला खूप राग येईल. त्यानंतर इकडे अनया मान हलवून तयार होते. दोघी कॅन्टीनमध्ये जाऊन बसतात, जेवण घेतात आणि एकमेकींकडे पाहतात. अनया थोड्या वेळाने त्रासलेल्या सुरात म्हणते, काय गं, इथे फक्त माझ्याकडे बघायलाच आली आहेस का? सांग ना, नक्की झाले काय आहे? 5 मिनिटांपासून मी तुझ्या बोलण्याची वाट बघते आणि तू फक्त माझ्याकडे पाहते आहेस. त्यानंतर इशिता हसत उत्तर देते. तुला आठवतंय ना, तू माझ्या रूममध्ये आली होतीस आणि मला सांगितलं होतंस की मला तुझ्या भावाशी लग्न करावं. मी त्यासाठी तयारही झाले होते, पण ना जाणे का मला भीती वाटायला लागली की आणि त्या रात्री मी घर सोडून पळून गेले. मला काही कळत नव्हतं मी काय करते माहीत नाही. मी चुकीचं करते, पण तरीही मी धावतच राहिले. बरंच दूर पोहोचल्यावर कोणीतरी मला पकडलं, माझ्या चेहऱ्यावर रुमाल ठेवला आणि मी बेशुद्ध झाले. दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आले तर पाहते मी एका मोठ्या खोलीत आहे. समोर एक बाई उभी होती. तिच्या हातात लग्नाचा पोशाख होता. मी घाबरले, तिथून पळायचा प्रयत्न केला, पण तिने मला पकडलं आणि मला लग्नासाठी तयार करायला लागली. मी विचारलं, हे सगळं काय चाललंय, कोण करतंय हे? पण तिने काही सांगितलं नाही. जेव्हा खाली आले तेव्हा मी तुझ्या भावाला पाहिलं. मी एवढी घाबरले की काही बोलायलाही धजावलं नाही. त्याने मला धमकी दिली का जर मी लग्न केलं नाही तर तो माझे काका काकूंना मारून टाकेल. जरी मला ते आवडत नव्हते तरी त्यांनी मला लहानपणापासून वाढवलं, घर दिलं. मी त्यांना कसं मारू दिलं असतं? म्हणून मी नाईलाजाने लग्नाला होकार दिला. मी तुला हे सगळं सांगायचं ठरवलं होतं, पण मला वाटलं तुला कळलं तर तू माझ्याशी नातं तोडशील, म्हणून मी गप्प राहिले. तुझ्या भावाने सांगितलं होतं की तो तुला हे सांगणार नाही, म्हणून मीही त्याच्या म्हणण्यानुसार वागले. थोड्या काळासाठी तो मला खूप नावडत होता, मला बघायलाही तयार नव्हता, पण हळूहळू तो बदलू लागला. इशिताचं बोलणं ऐकून अनया थक्क होते आणि म्हणते, म्हणजे इतकं सगळं घडलं आणि तू मला काहीच सांगितलं नाहीस? आणि लग्न सोडून पळून जाण्याची काय गरज होती तुला? मी असते ना तुझ्यासोबत. मी आधीच सांगितलं होतं की कबीर भाऊ थोडे रागीट आहेत, पण मनाने खूप चांगले आहेत. अनयाचं बोलणं ऐकून इशिता हलकेच हसली. तिला चांगलंच माहीत होतं की कबीर मनाने तितका चांगला माणूस नाही, कारण तिने जे पाहिलं होतं ते अनयाने कधीच पाहिले नव्हतं. तीच ती रात्र होती ज्या रात्री कबीरच्या हातांवर रक्त लागलेलं.